मित्रांनो, आजच्या या क्लासमध्ये वेग वेळ अंतर म्हणजेच रेल्वे ट्रेन या टॉपिकवरील सर्व अवघड लेवलचे गणित एका वेगळ्याच टेक्निकनुसार, वेगळ्या ट्रिकनुसार कशा पद्धतीनं सॉल्व्ह करता येईल हे आपण बघणार आहोत. आतापर्यंत कधीच न बघितलेली ट्रिक्स तुम्हाला या ठिकाणी आज बघायला भेटेल. अवघडातलं अवघड गणित देखील तुम्ही एकाच ट्रिकनुसार सॉल्व्ह करू शकता. ती ट्रिक आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. ठीक आहे, बघा या ठिकाणी आपण प्रश्नाकडे वळतोय बेटा. प्रश्नाकडे सर्वांनी फोकस करायचा आहे की प्रश्न या ठिकाणी काय विचारला गेलाय पहा. काही सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी काढता येतं. प्रश्न बघा, दोन रेल्वे एकाच दिशेने 75 किलोमीटर प्रति तास आणि 39 किलोमीटर प्रति तास वेगानं धावत आहे. जर वेगवान रेल्वे दुसऱ्या रेल्वेला 20 सेकंदात ओलांडत असेल तर त्या रेल्वेची लांबी किती आहे हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे सोडवण्याची खूप चांगली टेक्निक मी तुम्हाला इथं सांगणार आहे. मग काय टेक्निक वापरायची आहे या ठिकाणी लक्ष द्या. मित्रांनो, दोन्ही रेल्वे एकाच दिशेने धावत आहेत हा मुद्दा लक्षात ठेवा. सगळ्यात अगोदर तुम्हाला एक संख्या लिहायची आहे या ठिकाणी बघा, 18 5 ही संख्या तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायची आहे. आता या ठिकाणी काय म्हटलं गेलं, 18 5 मी लिहिलं, दोन्ही ज्या रेल्वे आहेत एकाच दिशेने धावत येतात तर त्यांच्या वेगांची मला इथं वजाबाकी करावी लागेल. मग 75 मधून या ठिकाणी 39 जर गेले तर उरतील किती, 36. आणि मित्रांनो हे किलोमीटरमध्ये आहे, किलोमीटरमधलं प्रमाण 18च्या खाली लिहायचं, इथं लिहिलं मी 36. आता बघा या 18चे झाले 36 म्हणजे संख्या वाढत आहे बेटा 2 पटीनं. जर इकडची संख्या 2 पटीनं वाढली तर ही संख्या देखील 2 पटीनंच वाढणार आहे. म्हणून 5 गुणाकारात 2, 5 2 10 या ठिकाणी आपलं उत्तर आलं होतं. आता या गणितामध्ये उरलं काय, 20 सेकंद उरले, ते 20 सेकंद इथं लिहून घ्यायचे आणि इथं आपलं उत्तर 10 आलं होतं, याला 10 न गुणून टाकायचं. आता बघा मित्रांनो, 20 गुणाकारात 10 तर 20 10 200 मीटर त्या रेल्वेची लांबी असेल. ऑप्शन क्रमांक डी मध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्रश्नाचं उत्तर काय आलेलं आहे. पुढचं गणित एक्झॅक्टली सेम, दोन रेल्वे एकाच दिशेने 78 किलोमीटर प्रति तास आणि 60 किलोमीटर प्रति तास वेगानं धावत आहे. जर वेगवान रेल्वे दुसऱ्या रेल्वेला 25 सेकंदात ओलांडत असेल तर त्या रेल्वेची लांबी किती आहे हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. आपली ट्रिक तीच आहे, ट्रिक बदलत नाही. सर्वात अगोदर लिहून घ्या बेटा, 18 5 लिहून घेतलं.
आता दोन्ही रेल्वे एकाच दिशेनं आहेत. जर दोन्ही रेल्वे एकाच दिशेनं असतील तर त्यांच्या ताशी वेगाची वजाबाकी करायची. पहिल्या रेल्वेचा वेग 78, दुसऱ्या रेल्वेचा वेग 60. 78 मधून 60 मायनस जर केले तर उत्तर येतं 18. आणि मित्रांनो हे किलोमीटरमध्ये आहे तर किलोमीटरमधलं प्रमाण 18च्या खाली लिहायचं. या ठिकाणी 18च्या खाली 18 लिहिलं. आता बघा 18चे झाले 18 म्हणजे संख्या वाढली एक पटीनं. जर इकडची संख्या एक पटीनं वाढली तर ही संख्या देखील बेटा एक पटीनंच वाढेल. म्हणून 5 गुणाकारात 1 बरोबर आपलं उत्तर 5 आलं होतं. इथं लिहून घेतलं. गणितामध्ये उरलं होतं 25 सेकंद, ते 25 सेकंद इथं लिहून घ्यायचे आणि ह्याला गुणायचं आहे आपल्या आलेल्या उत्तरानं जे की 5 होतं. 25 गुणाकारात 5 तर 25 पाचा 125 मीटर आपल्या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी मध्ये. मित्र हो, तुम्ही जर पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. दररोज तुम्हाला अशा पद्धतीच्या ट्रिकनुसार क्लासचं नोटिफिकेशन भेटत जाईल. पुढचं गणित एक्झॅक्टली असं घेतोय, त्यानंतर मी टाईप चेंज करतो बेटा. प्रश्न बघा, दोन रेल्वे एकाच दिशेने 120 किलोमीटर प्रति तास आणि 66 किलोमीटर प्रति तास या वेगानं धावत आहे. जर वेगवान रेल्वे दुसऱ्या रेल्वेला 15 सेकंदात ओलांडत असेल तर त्या रेल्वेची लांबी किती आहे हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. टेक्निक आपली तीच आहे. सर्वात अगोदर या ठिकाणी 18 5 इथे लिहून घेणार. दोन्ही रेल्वे एकाच दिशेने आहेत म्हणून त्यांच्या ताशी वेगांचा या ठिकाणी आपण फरक घेणार म्हणजेच वजाबाकी करणार. 120 मधून 66 जर गेले तर 54 उरतात. मित्रांनो किलोमीटर मधलं प्रमाण आहे ते, म्हणून किलोमीटरचं प्रमाण 18च्या खाली या ठिकाणी 54. आता बघा 18चे झाले 54 म्हणजे संख्या वाढत आहे 3 पटीनं, 18 त्रिक 54, मग इकडची संख्या देखील 3 पटीनंच वाढणार आहे. म्हणून 5 गुणाकारात 3, 5 त्रिक 15 आपलं या ठिकाणी उत्तर आलं होतं. आता गणितात काय उरलं होतं, 15 सेकंदाची वेळ. ती 15 सेकंदाची वेळ लिहायची. आपलं आलेलं उत्तरही 15 होतं, त्यानं त्याला गुणायचं. 15 गुणाकारात 15 बरोबर आपलं उत्तर 225 मीटर येतं. ठीक आहे, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी मध्ये या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातं. मित्रांनो आता थोडंसं मी गणित ह्याच्यापेक्षा अवघड घेणार आहे, टाईप थोडासा अजून मी चेंज घेणार आहे. सर्वांनी बघा, 150 मीटर लांबीची रेल्वे एका बोगद्याला 72 किलोमीटर प्रति तास वेगानं गेल्यास 20 सेकंदात ओलांडते, तर त्या बोगद्याची लांबी काय आहे हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. मित्रांनो आपली टेक्निक बदलत नाही हा मुद्दा लक्षात ठेवा. या ठिकाणी तुम्हाला दोन प्रकारच्या लांब्याबद्दल बोललं गेलंय. एक लांबी आहे 150 मीटर रेल्वेची आणि बोगद्याची विचारली. अशा वेळेस काय करायचं, एक सोपी टेक्निक सांगतो. सर्वात अगोदर बेटा 18 5 लिहून घ्यायचं. घेतलं लिहून या ठिकाणी. आता बघायचंय की किलोमीटरमध्ये किती वेग दिलाय. 72 किलोमीटरचा वेग या ठिकाणी दिलाय. तर किलोमीटरचं प्रमाण या 18च्या खाली लिहिणार. ठीक आहे, इथं लिहिलं मी 72. आता बघा रे, या 18चे झाले 72, म्हणजे संख्या वाढली बेटा 4 पटीनं. 18 चोक 72. जर ही संख्या 4 पटीनं वाढली तर ही संख्या देखील 4 पटीनंच वाढणार आहे. म्हणून 5 गुणाकारात 4, 5 चोक 20 आपल्या प्रश्नाचं उत्तर आलं होतं. आलं होतं 20. आता काय करणार, आपल्याकडं सेकंद शिल्लक होते 20 सेकंद, तर हे 20 सेकंद लिहून घ्यायचे आणि याला गुणायचंय आपल्या आलेल्या उत्तरानं. 20 गुणाकारात 20 बरोबर 400 मीटर या ठिकाणी आपलं एकूण अंतर आलं. एकूण अंतर म्हणजे काय, त्यामध्ये रेल्वेची लांबी पण आहे आणि बोगद्याची लांबी पण आहे. पण मित्रांनो, दोन प्रमाणापैकी रेल्वेची लांबी दिली तर ती या एकूण अंतरातून मायनस करा, तुम्हाला बोगद्याची लांबी भेटते. मग या ठिकाणी या 400 मधनं हे जे 150 मीटर आपल्याकडे होतं ते मी मायनस करतोय, म्हणजे बोगद्याची लांबी भेटल. शून्यातून शून्य गेला, शून्य उरला. या शून्यातून 5 नाही जात, उसना घ्या. 10तून 5 गेले, उरले 5. 4च्या जागी 3 राहिले, 3 मधून 1 गेला, राहिले 2, म्हणजे 250 मीटर लांबीचा या ठिकाणी बोगदा राहतोय. मित्रांनो, या कन्सेप्ट आहेत, महत्वाच्या आहेत, सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्या. पेपरमध्ये शॉर्टकट पद्धतीने उत्तरं सॉल्व्ह करू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा की सरावानुसार सराव केल्याने एवढी सगळी प्रोसेस तुम्हाला करायची गरज नव्हती. डायरेक्ट तोंडीच समजलं असतं की 18ची चौपट 12 आहे तर 5ची चौपट 20, मग 20 गुणाकारात 20 बरोबर 400, आणि 400 मधून 150 मायनस केलं की 250. डायरेक्ट तोंडी खेळ होता. पण हे तोंडी कधी येईल, जेव्हा तुम्ही डिटेलमध्ये सर्व नॉलेज या ठिकाणी घेसाल, डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ बघसाल, तेव्हा तुम्हाला ते तोंडी करता येईल. जे विद्यार्थी आपली बॅच जॉईन करून आहेत ते तर डायरेक्ट त्या ठिकाणी तोंडीमध्ये सॉल्व्ह करू शकतात, कारण त्यांनी त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सर्व टाईप्स ट्रिकनुसार शिकले आहेत, सराव केलाय, त्यामुळं ते सॉल्व्ह करू शकतात. पुढचं गणित आहे, 100 मीटर लांबीची रेल्वे एका बोगद्याला 90 किलोमीटर प्रति तास वेगानं गेल्यास 10 सेकंदामध्ये ओलांडते, तर त्या बोगद्याची लांबी सांगा. हा क्वेश्चन विचारला गेला होता. सेम क्वेश्चन आहे, वेगळं असं काहीच नाहीये. शॉर्टकट मेथड सांगतो बघा. सर्वात अगोदर 18 5 तुम्हाला इथं लिहून घ्यावं लागेल. तुम्हाला किलोमीटर मधलं किती दिलंय रे वेग, 90 किलोमीटरचा वेग दिलाय, तर किलोमीटरचा वेग नेहमी 18च्या खाली लिहायचा, इथं 90. आता बघा, 18चे झाले 90, म्हणजे संख्या वाढली 5 पटीनं, 18 पंचे 90. मग ही संख्या देखील 5 पटीनंच या ठिकाणी वाढती आहे. 5 गुणाकारात 5, 5 5 25. आलं होतं इथपर्यंत. आता बघा मित्रांनो, आपल्याकडे 10 सेकंद शिल्लक होते, ते 10 सेकंद लिहायचे आणि त्याला गुणायचे आपल्या आलेल्या उत्तरानं म्हणजे 25नं. आता इथं बघा 25 गुणाकारात 10 तर 25 10 हे 250. आता हे जे 250 मीटर आलं हे आलं एकूण अंतर. एकूण अंतर म्हणजे यामध्ये रेल्वेची लांबी पण आहे, यामध्ये बोगद्याची लांबी पण आहे, दोन घटकाची ती लांबी आहे. पण मित्रांनो दोघांपैकी रेल्वेची लांबी दिलेली आहे, ती मायनस करा म्हणजे तुम्हाला बोगद्याची लांबी भेटेल. 250 मधून रेल्वेची लांबी 100 मीटर मायनस, 250 मधून 100 गेले तर 150 शिल्लक राहिले. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी 150 मीटर बोगद्याची लांबी तुम्हाला भेटून जाते. I hope सर्वांना प्रश्नांची जी उत्तरं आहेत या ठिकाणी समजत असतील. ठीक आहे, पुढचं गणित एक्झॅक्टली सेम घेतोय. 160 मीटर लांबीची रेल्वे एका बोगद्याला 108 किलोमीटर प्रतितास वेगाने गेल्यास 10 सेकंदात ओलांडते, तर त्या बोगद्याची लांबी सांगा. हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. तोंडीच सांगता येतं, कारण 18ची 6 पट 108 आहे, 5ची 6 पट 30, 30 गुणाकारात 10 300 आणि 300 मधून 160 मायनस झालं म्हणजे 140 उत्तर. तोंडी होतं पण सॉल्व्ह करून दाखवतो. इथं 18 5, सर्वात अगोदर किलोमीटर मधला वेग 108चा दिलाय. हा बघा किलोमीटर मधला वेग 108, किलोमीटर मधला वेग 18च्या खाली लिहिणार 108. आता बघा मित्रांनो 18चे झाले 108 म्हणजे संख्या 6 पटीनं वाढली, तर ही संख्या देखील या ठिकाणी 6 पटीनंच वाढणार आहे. 5 गुणाकारात 6, 5 सख 30, या ठिकाणी आपलं उत्तर 30 भेटलं. आता या ठिकाणी दिलेली वेळ 10 सेकंद होती, 10 सेकंद लिहिलं, गुणाकाराचं चिन्ह दिलं, हे उत्तर 30 आलं होतं, यानं त्याला गुणलं. आता बघा मित्रांनो 30 गुणाकारात 10 तर 30 10 300 मीटर हे आलं होतं एकूण अंतर, म्हणजे यामध्ये रेल्वे पण आहे आणि बोगदा पण आहे. पण आपल्याला रेल्वेची लांबी 160 दिली आहे, ती मायनस करून टाकू. मग 300 मधून 160 मीटर मायनस केलं तर या ठिकाणी 240 मीटर लांबीचा, सॉरी 140 मीटर लांबीचा आपला बोगदा येतोय ऑप्शन क्रमांक डी मध्ये. एवढं सर्वांना समजलं असेल की या क्वेश्चनचं जे उत्तर आहे आपण कशा रीतीने काढलंय. मित्रांनो आता याच्यापेक्षा थोडं अवघड गणित राहतं, ते देखील शॉर्टकटमध्ये आपण सोडवणार आहे. अजून जवळपास 15 ते 18 मिनिटं क्लास शिल्लक आहे. त्यापूर्वी एक सूचना तुम्हाला की मित्रांनो तुम्ही या ज्या ट्रिक्स बघताय अशा ट्रिक तुम्हाला यूट्यूबला भेटत नाहीत, कारण यूट्यूबला आपला कधीतरीच क्लास होतो, झाला तर झाला अन्यथा होतही नाही. पण मित्रांनो अशा पद्धतीच्या ट्रिकनुसार तुम्ही आपल्या बॅचमध्ये दररोज शिकू शकता. आणि आज सर्वात मोठी ऑफर संपणार आहे मित्रांनो. पोलीस भरती कॉम्बो बॅच आजपासून सुरू करतोय.
5000 रुपये बॅचची फी आहे, पण आजच्या दिवस ऑफरमध्ये ही बॅच फक्त 999ला भेटेल. परत कधीच 999ला भेटणार नाही. आजपासून शून्यापासून बॅच सुरू होत आहे, ज्यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे सर्व विषय मी स्वतः शिकवतोय. आता जशा ट्रिक्स बघितल्या याच्यापेक्षा काहीतरी जास्त ट्रिक्स तुम्हाला या बॅचमध्ये भेटणार. मित्रांनो, आजपासून सुरुवात होत आहे. ही बॅच तुम्ही नक्की जॉईन करा. जर स्मार्ट पद्धतीने अभ्यास करायचा असेल आणि तो पण विदाऊट सूत्राचा, तर ही बॅच जॉईन करू शकता. मित्रांनो, फक्त 999 रुपये म्हणजे 2-3 महिन्याचं मोबाईलचं रिचार्ज आहे आपल्या. आपण 15-15, 20-20 हजाराचा मोबाईल वापरतोय. जर वर्दी मिळवण्यासाठी फक्त 999 रुपये खर्च करत असेल तर काय हरकत आहे? विचार तुम्ही करा मित्रांनो, तुम्ही सुज्ञ आहात. त्याचबरोबर आहे पोलीस भरती प्रश्नपत्रिका PYQ batch. Police भरतीच्या प्रश्नपत्रिकेमधले गणित ऑप्शनवरून सोडवण्याच्या ट्रिक्स या बॅचमध्ये तुम्हाला मी शिकवत असतो. ऑप्शनवरून तर शिकवतोच आहे, पण डिटेलमध्ये देखील गणित कसे सोडवायचे त्याच्या देखील ट्रिक्स तुम्हाला या बॅचमध्ये सांगतोय. 5000ची बॅच आहे, आजच्या दिवस फक्त 999ला भेटेल, परत कधीच 999ला या बॅचेस भेटणार नाही. मित्रांनो, त्याचबरोबर आहे शिक्षक पात्रता TET batch. 5000ची बॅच आजच्या दिवस फक्त 999ला. आणि मित्रांनो, पुढच्या महिन्यामध्ये talathi भरतीची भरपूर मोठी जाहिरात येणार आहे. आपण वर्तमानपत्रामध्ये वाचलंच आहे, सगळीकडे बघतोच आहे. तर मित्रांनो, talathi भरतीची जी बॅच आहे, अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी यामध्ये सर्व विषय आहेत. 7000ची बॅच आहे, पण आजच्या दिवस ही बॅच ऑफरमध्ये फक्त 999ला भेटेल. आजपासून नवीन बॅच सुरू होत आहे. एकदा जाहिरात पडली की या बॅचची फी 7000 लागेल. मित्रांनो, त्यासाठी पटकन आत्ताच ॲडमिशन घेऊन टाका. ॲडमिशन घेण्यासाठी प्ले स्टोअरला जा, YJ academy app download करा. अशा पद्धतीचा लोगो येतोय. ॲपमध्ये भरपूर बॅच दिसणार. जी बॅच पाहिजे त्या बॅचला क्लिक करा. बॅचच्या खालीच बाय नाऊचं ऑप्शन येतं. बाय नाऊला क्लिक केलं तर फोनपे आणि गुगल पे दिसेल. तुमच्याकडं जे माध्यम असेल त्याला क्लिक करा, पे नाऊ करा, ताबडतोब ॲडमिशन होऊन जातं. जर तुमच्याकडं गुगल पे किंवा फोनपे नसेल तर मित्राच्या नंबरवरून गुगल पेनं किंवा फोनपेनं या नंबरला पेमेंट करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपला पाठवा, लगेच ॲडमिशन होऊन जातं. मित्रांनो, तुम्ही या ज्या ट्रिक्स बघताय या ट्रिक्स तुम्हाला परत यूट्यूबला बघायला भेटत नाहीत. अशा टेक्निक्स यूट्यूबला नसतात, डिटेलमध्ये बॅचमध्ये शिकायला भेटतात. आता तुम्ही ठरवायचंय की फक्त 999 रुपये खर्च करून डिटेलमध्ये अशा ट्रिक्स शिकायच्या की 900 रुपये जातात म्हणून आपण नाही रे बुवा घ्यायचं नाही. पुढं समोरचा प्रश्न बेटा, दोन व्यक्ती 5 किलोमीटर प्रति तास आणि 3 किलोमीटर प्रति तास वेगानं एकमेकांच्या विरुद्ध दिशेनं धावत आहेत, तर ते किती वेळेनंतर एकमेकापासून 40 किलोमीटर अंतरावरती राहतील?
प्रश्न काय म्हणतोय की दोघे जण एकमेकाच्या विरुद्ध धावत आहेत. मग अशा कंडिशनला काय करायचं सांगतो. सर्वात अगोदर अंतर किती कापायचंय त्याला? 40 किलोमीटरचं अंतर आहे. 40 किलोमीटरचं अंतर लिहून घ्या. घेतलं लिहून. दोन्ही एकमेकाच्या विरुद्ध आहेत म्हणून दोघांच्या स्पीडची बेरीज करायची आहे. मग 5 आणि 3 या दोघांची बेरीज किती रे? 8. या 40ला 8 न भागून टाकायचं. आता बघा 8 1 8, 8 45, म्हणजे या ठिकाणी जी ड्युरेशन लागती आहे ती 5 आवर्स, 5 तासाची लागती आहे. ऑप्शन क्रमांक 1. एवढं सर्वांना समजलं असेल की हा क्वेश्चन आपण कशा रीतीने सॉल्व्ह केला आहे. मित्रांनो, प्रश्नांची उत्तरं तुम्हाला समजत आहेत की नाही कमेंटमध्ये येस ऑर नो टाईप करून मला पाठवा. पुढचं गणित आहे, दोन गाड्या 15 किलोमीटर प्रति तास आणि 10 किलोमीटर प्रति तास वेगानं एकमेकांच्या विरुद्ध दिशेनं धावत आहेत, तर ते किती वेळानंतर एकमेकापासनं 100 किलोमीटर अंतरावरती राहतील हा क्वेश्चन विचारला गेलाय. बरोबर, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारलाय. सॉल्व तसंच करा. अंतर किती आहे टोटल? 100 मीटरचं अंतर आहे. या ठिकाणी 100 मीटरचं अंतर. त्यानंतर छेदात दोन्ही एकमेकाच्या विरुद्ध येतं म्हणून दोघांच्या वेगाची बेरीज. ठीक आहे, मग 15 आणि 10 टोटल 25. या 100ला 25 न भागायचं आहे. 25 1 25, 25 चौक 100, म्हणजे उत्तर किती येतंय? 4 तास. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक बी मध्ये उत्तर बघू शकता की कशा रीतीनं सॉल्व्ह केलंय. पुढचं गणित आहे, दोन गाड्या 25 किलोमीटर प्रति तास आणि 20 किलोमीटर प्रति तास वेगानं एकमेकांच्या विरुद्ध दिशेनं धावत आहेत, तर ते किती वेळेनंतर एकमेकापासनं 90 किलोमीटर अंतरावरती राहतील? मित्रांनो, ही कंडिशन एकमेकाच्या विरुद्ध आहे. जेव्हा कंडिशन विरुद्ध राहते तेव्हा दोन्ही वेगाची बेरीज करायची. अंतर किती सांगितलं? टोटल अंतर कापणं 90 आहे. या ठिकाणी 90 किलोमीटरचं अंतर. छेदात या ठिकाणी दोन्ही वेग बघा, 15, 25 आणि 20 आहे, दोघांची बेरीज करणार. 25 आणि 20 टोटल 45. मग या 90ला 45न भागणार आहे. 45 1 45, 45 दोन्ही 90, म्हणजे उत्तर किती येत आहे? 2 तास, 2 आवर्स. ऑप्शन क्रमांक डी मध्ये बघू शकता. आता हे झालं एकमेकाच्या विरुद्ध असताना. आता कधी कधी एकाच दिशेनं पण दोन्ही प्रकारचे जे घटक आहेत ते धावत असतात, तर तेव्हा काय करायचं सांगतो. दोन व्यक्ती एकाच दिशेनं, बघा रे, दोन व्यक्ती एकाच दिशेनं 6 किलोमीटर प्रति तास आणि 4 किलोमीटर प्रति तास वेगानं जात आहेत, तर किती वेळानंतर ते एकमेकापासनं 30 किलोमीटर अंतरावरती राहतील, हा क्वेश्चन विचारला गेलाय. राईट. आता बघा या ठिकाणी म्हटलं एकाच दिशेने, मित्रांनो लक्षात ठेवा, जर एकाच दिशेनं दोन्ही घटक चालले असतील तर त्यांच्या वेगांची वजाबाकी करावी लागते. या ठिकाणी अंतर किती आहे रे? 30 किलोमीटरचं. या ठिकाणी 30 किलोमीटरचं अंतर लिहून घेतोय. दोन्ही घटक एकाच दिशेनं आहे म्हणून त्यांच्या ताशी वेगाची मला वजाबाकी करावं लागेल. 6 मधून 4 मायनस करा, 2 उरतात, इथं 2. या 30ला 2 न भागलं तर उत्तर येतं बेटा 15 तास. 15 तासाचा कालावधी लागतोय. ऑप्शन क्रमांक सी. पुढं दोन गाड्या एकाच दिशेनं 10 किलोमीटर प्रति तास आणि 6 किलोमीटर प्रति तास वेगानं धावत आहेत, तर किती वेळेनंतर एकमेकापासून 36 किलोमीटर अंतरावरती राहतील हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. सेम आहे, अंतर आहे 36 किलोमीटर, तर ते अंतर इथं लिहून घेणार, लिहिलं, त्यानंतर छेदात. आता बघा या ठिकाणी जो स्पीड आहे तो 10चा आणि 6चा आहे आणि दोन्ही एकाच दिशेने आहे म्हणून त्यांची वजाबाकी. 10 मधनं 6 गेले तर उरतात 4, इथं 4 लिहायचे, बरोबरचं चिन्ह. 4 न 36ला भागायचे, 4 1 4, 4 9 36. या ठिकाणी 9 तासाचं ड्युरेशन होतं. ऑप्शन 1. आता एक क्वेश्चन या ठिकाणी परत तसाच आहे. दोन व्यक्ती एकाच दिशेनं 15 किलोमीटर प्रति तास आणि 10 किलोमीटर प्रति तास वेगानं धावत आहेत, तर किती वेळेनंतर ते एकमेकापासनं 60 किलोमीटर अंतरावरती राहतील हा क्वेश्चन आहे. टोटल अंतर होतं 60 किलोमीटर, या ठिकाणी लिहितोय मी 60 किलोमीटर. छेदात दोन्ही एकाच दिशेने आहेत तर वेगांची वजाबाकी. 15 मधनं 10 मायनस बरोबर 5 राहतात, इथं 5. 60ला 5 न भागलं की उत्तर येतं 12. पुढचं गणित आहे, टाईप क्रमांक 9 आहे. या ठिकाणी बघा, एक रेल्वे नागपूर ते पुणे 40 किलोमीटर प्रति तास वेगानं जाते आणि पुणे ते नागपूर 60 किलोमीटर प्रति तास वेगानं परत येते, तर त्या रेल्वेचा सरासरी वेग काय हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. बरोबर, सरासरी वेग विचारला गेलाय. मित्रांनो हे जर तुम्ही गणित बघितलं तर यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे वेग दिसतील, एक जातानाचा वेग आणि दुसरा येतानाचा वेग, म्हणजे दोन प्रकारचे वेग आहेत, हा मुद्दा लक्षात ठेवा. जातानाचा वेग 40चा आणि येतानाचा वेग 60चा. अगोदर या दोन्ही वेगाचा गुणाकार करायचा आहे. मग या ठिकाणी 40 गुणाकारात 60 केलं. आता आपल्याकडे हे दोन वेग आहेत, दोन कंडिशन्स आहेत, म्हणून या ठिकाणी गुणाकारामध्ये 2 करणार आणि छेदामध्ये मित्रांनो या दोन्ही वेगांची बेरीज करणार. 60 आणि 40 दोघांची बेरीज 100, बरोबरचं चिन्ह. एक हा 0 कॅन्सल, एक हा 0 कॅन्सल, दुसरा हा 0 कॅन्सल, एक हा 0 कॅन्सल. आता 4, 6 आणि 2चा गुणाकार, 4 सक 24, 24 दोने 48. मग आपलं उत्तर काय येणार आहे? 48 किलोमीटर प्रति तास, ऑप्शन क्रमांक डी.
I hope सर्वांना प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती या ठिकाणी समजत असतील. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे मी वळतो आहे. सेम क्वेश्चन आता या ठिकाणचा बघा. एक रेल्वे अमरावती ते यवतमाळ 30 किलोमीटर प्रति तास वेगानं जाते आणि यवतमाळ ते अमरावती 70 किलोमीटर प्रति तास वेगानं परत येते, तर त्याचा सरासरी वेग काय आहे हा क्वेश्चन केला गेला आहे. बरोबर. मग इथं देखील टेक्निक आपली तीच आहे, आपली टेक्निक बदलत नाही. जाताना वेग 30चा आणि येताना वेग 70चा यांचा गुणाकार करा. 30 गुणाकारात 70, आपल्याकडे दोन वेग आहेत या ठिकाणी गुणाकारामध्ये 2, त्यानंतर छेदात. आता इथं बघा या दोन्ही वेगांची बेरीज करावी लागते. 70 70 आणि 30 दोघांची बेरीज 100, बरोबरचं चिन्ह. आता 70चा 0 कॅन्सल, 100चा 0 कॅन्सल, 30चा 0 कॅन्सल, 100चा 0 कॅन्सल. आता 3 गुणाकारात 7, 3 7 21 आणि 21 गुणाकारात 2, 21 2 42, म्हणजे उत्तर 42, ऑप्शन 1. ठीक आहे, समोरचं गणित एक्झॅक्टली सेम, त्यानंतर टाईप चेंज होईल. एक रेल्वे यक्स ते वाय 50 किलोमीटर प्रति तास वेगानं जाते आणि वाय ते यक्स 50 किलोमीटर प्रति तास वेगानं परत येते, तर त्या रेल्वेचा सरासरी वेग काय? सेम क्वेश्चन आहे, काही असं वेगळं नाही आहे. बघा, जातानाचा वेग 50चा गुणाकारात येतानाचा वेग परत 50चा, दोन वेग आपल्याकडे आहे, गुणाकारात 2, नंतर छेदात दोन्ही वेगांची बेरीज 50 आणि 50 100. आता बघा रे, भाग जातोय, 50 एक 50, 50 दोन्ही 100, बे एक बे, बे एक बे, उरलं 50, तर या ठिकाणी आपलं उत्तर 50 यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक डी मध्ये बघू शकता. क्लिअर झालं इथपर्यंत? मित्र हो, याच्या तुम्ही टेक्निक बघताय, अशा टेक्निक तुम्हाला यूट्यूबला भेटत नाहीत. आता याच्यापेक्षा अवघड लेवलचे गणित असतात, जसं की दोन रेल्वेच्या लांब्या 120 मीटर आणि 130 मीटर असून त्या एकाच दिशेनं धावत आहेत. पहिल्या रेल्वेचा वेग 60 किलोमीटर, दुसऱ्या रेल्वेचा वेग 24 किलोमीटर प्रति तास. त्या रेल्वे एकमेकींना किती वेळेमध्ये ओलांडतील हा क्वेश्चन या ठिकाणचा आहे. मित्रांनो, प्रश्न जर तुम्ही बघितला तर तुम्हाला अवघड वाटतोय का नाही? हा जो प्रश्न आहे या ठिकाणी अवघड वाटतोय का नाही? पण हा प्रश्न अवघड नाही आहे, याची पण टेक्निक आहे. 25 सेकंद याचं उत्तर येऊन जातं. आता या ठिकाणी भरपूर बदल झाला आहे. त्याचबरोबर समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आहे, है ना, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. मग याचं देखील तुम्हाला उत्तर काढता येतं. आता इथं काय म्हटलं होतं की 100 मीटर, 120 मीटर, 140, 140, 68, तर याचं उत्तर 11 सेकंद यायला पाहिजे.
मी सांगितलं ना की खूप अवघड लेवलचे गणित असतात, पण हे अवघड लेवलचे गणित तुम्हाला यूट्यूबला भेटत नाही. जर अवघड लेवलचे गणित शॉर्टकट पद्धतीनं शिकायचे असतील तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आणि मित्रांनो, आज ऑफर संपून जाईल. पोलीस भरती कॉम्बो बॅच आज फक्त 999 रुपयाला भेटत आहे. PYQ batch 999ला भेटत आहे. YJ academy app download करायचं आहे प्ले स्टोअरला जाऊन. खरंच स्मार्ट पद्धतीने अभ्यास करत असाल तर यावर्षी तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. पण परत तीच पद्धत, पूर्ण सूत्र वापरा, सूत्रामध्ये किमती भरा, सोडवा, तर त्या ठिकाणी आपण मागच राहू. मित्रांनो, स्मार्ट बना आणि यशस्वी व्हा. या ठिकाणी मी थांबतो आहे. धन्यवाद.